आज आपण इथे Nardave गावात आलेलो आहे आणि आता आपण चाललो आहे ट्रॅकिंगला माळावर. चिमटा माळा असं आणि बाळाची भाटी करून खाली येणार आहे दुपारपर्यंत. आता ॲक्च्युली उशीर झालेला आहे, पण सकाळी लवकर निघायला पाहिजे होतं. हे सगळे लेट उठल्यामुळे मग आपण हे हां त्यामुळे आता हे आमचं शिवा आहे, म्हशीला घेऊन चाललं आहे आता उशिरा.
हे गावचे लेट उठले सगळे.
हा आमचा निवास आहे. हां, हा आमचा बाळूमामा आहे. हां, ती परी आहे, तो वेदांत आहे आणि भौमिक आहे. आम्ही सगळे कॅम्पिंग करून चाललो आहे. सोबत थंडा घेतलेला आहे, सोबत पाण्याची बॉटल घेतलेली आहे आणि फरसाण घेतलेला आहे. असं एन्जॉय करत करत जाणार आम्ही. आकडी पण बांधलेली आहे, सेफ्टीसाठी घेतलेला आहे कोयता बिता.
नाही तर तडसून पण जवळ होता, पण तडे भारी होता.
इथे नको, सकाळी म्हशी आणि
त्यांच्याकडे रे तडसून येऊया. चला
आणि हे चालता चालता असे तुम्ही अडकू शकता.
त्यांच्या चालता चालताला काटा लागला.
हा, पण टी शर्ट फाटला नाही, ओरिजिनल बॉम्बे डाईंग.
हे पुढे जाऊन थांबा. आम्ही आलो,
काटे लागणार नाही, खराब
आम्ही आता आलो तरी
काय काय
तरी
तरी
पेरणी कर पहिला.
हा बियाणं टाक.
हां, पहिले आहे दोन तीन वेळा आता नांगरणार आणि नंतर मग पेरणी. त्याच्यानंतर एक पंधरा दिवसांनी, पंधरा वीस दिवसांनी तरवा येणार. तरवा आला तरी ये पुढे. हे परीचे फोटो. आता आम्ही चाललो आहे ट्रॅकिंगला. मस्त ट्रॅकिंग होत आहे.
हयसून खरी ट्रेक चालू होतली माळावर जावची.
सुरुवात.
आता आम्ही इला हयसून तो रस्त्याकडचो एरिया, तिथून तरी तिलो.
ए हा डेंजर रस्ता दाखव.
त्याच्यानंतर ह्यो स्पॉट हा हयसून त्या साईडीक तुम्ही बघ बघशाल तर इथून खरो ट्रेक सुरू. चला माया मागे.
खाली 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 दाखव रस्ता. असं असं गाव खया
झाडा
चला आता आपण निघालो आहोत सफर एक एक सफर माळरानाची. माझ्यासोबत आहेत माझा भाऊ अनिल, माझे काका अरुण काका आणि माझी टीम.
माझे पुतणे पुतणे
भौमिक भौमिक परी.
हां,
आजूबाजूक बघा सगळ्यांनी. परी
हे पाणी एवढं पिऊ नका, वळ्या देतो थांब.
आमचा योगेश,
तू काय खातो?
अनिल,
कांदा.
वेदांत, भौमिक, परी
आणि काका वाटतात आमची चॉकलेट.
आणि आमचे काका चॉकलेट वाट. चला आता आपण निघालो आहोत ते माळावरती. अरुण काका, अनिल सर्वजण निघालो आहोत माळावरती. झाडा झुडपातून आणि काट्या कुट्यातून वाट काढत हा आपला वेदांत चाललाय पुढे, त्याच्या मागे भौमिक.
सांग, आम्ही आलो इथे. चल बसा नको, बसायचं नाही.
आता आम्ही माळावर पोचलो आहोत आणि अरुण काका थोडेफार दमलेले दिसत आहेत खरोखर. अनिल पण जरा डाऊन झाला आहे मला वाटतं.
आता टॉपला आलो आहे,
पहिल्यांदाच अनिल मला वाटतं पहिल्यांदाच आला आहे माळावरती.
आता टॉपला आलेलो आहे आपण.
आता टॉपला म्हणजे अजून फर्स्ट स्टेजला आम्ही इथे आहोत.
फर्स्ट स्टेज,
पहिला हिलटॉप आहे आमचा, पहिला हिलटॉप.
हां, पहिला हिल टॉप आहे.
पहिला हिल टॉप आहे. अजून वरती जायचं आहे, वरती दाखव, वरती डोंगर दाखव.
तिकडे खाली बघाल तर तुम्हाला दरी दिसेल, म्हणजे आम्ही हिलटॉप वर आलो आहोत.
हां हां, हे इथून दाखव, इथून.
हे इथे खाली बघा,
हां, तिथे पूर्ण खाली दरी आहे, पाय निसटला तर खाली जाऊ शकतो माणूस, एवढं डीप आहे. हां, त्यामुळे आम्ही भरपूर हे एवढं सगळं चालत आलेलो आहे, भरपूर कष्ट घेतले आहे, घामाघूम झालेलं आहे.
हां,
आता हे जो वरती जो डोंगर दिसतोय ना, तिथपर्यंत आम्हाला जायचं आहे, त्या टॉपपर्यंत. ते आता आम्ही जाणार आहोत. आणि तिकडे गेल्यानंतर एक ब्रेकफास्ट घेणार छोटासा, आणि नंतर मग खाली उतरायला चालू.
थंडो ब्रेक, थंडो राजा.
आता आम्ही आलो विजा काकाच्या गाडीत. ही आपल्या विजा काकाची गाडी आहे. इथे
गाडी म्हणजे समजव त्यांका, नाही तर गाडी म्हणजे वेगळा समजती.
गाडी म्हणजे पूर्वी प्रत्येक असं ठिकाण होतं त्याला असं नावं दिले जायची की आता विजा काकाची गाडी. इथे काही कोपरे आहेत ते पूर्वी आपले आजोबा वगैरे इथे शेती करायचे. कसे बांध बांधले तुम्ही पाहू शकता इकडे.
पंजोबा.
इकडे इतक्या दूर येऊन ते शेती करायचे इकडे. अरुण काका पण बघतायत.
तर तुम्ही बघशाल तर अर्ध्या तासाचो ट्रेक हा, पण आमचे आजोबा पंजोबा येऊन शेती करायचे रोज.
हा ता खराच अरे
अर्ध्या तासाचो ट्रेक करून यायचे.
ह्यो धबधबा इकडे.
फोटो
पावसात भरपूर पाणी असतं आहे. आणि आमचं सुनील पहिलं हे पाळणा लावायचो माशांका, मासे धरूसाठी भरपूर मासे भेटायचे हय.
काय?
हे बघा तुम्ही बघू शकता हे असे कसे वाफे आणि त्याची बांधणी बघा. पूर्वी शेती करायची आपल्या आजोबांनी. सुनीलचे बाबा इकडून माळावरून वरण घेऊन जायचे.
आणि एकदम बघा व्हाळाच्या बाजूका.
ह्यो बघा बांध बघा. तेव्हा आजोबांनी आपल्या न नदीतील दगड आणून हा बांध बांधलेला. बघा कसं अजूनही कसं टिकाऊ बांध आहे दिसता त्या माळावर. अजून पण बघा माळावर कसे अजून वाफे पण कसे जशाच तसे, मेरे पण काही हललेले नाहीत बघा. आणि आता आम्ही इलो असो ते दाजींच्या वाड्याकडे, आपले बारके दाजी म्हणत त्यांच्या वाड्याकडे आपण इलेलो. वाडो काय आता नाही, दाजी पहिले पाच वाजता उठान माळावर यायचे चालत. त्यांचं वय पण एक सत्तर पंच्याहत्तर असताना पण ते माळावर सकाळी पाच सहा वाजता उठान माळावर यायचे. तर बघू शकता तुम्ही तुम माळा दाजींचो वाडो असा ह्यो बघा. आता कोसळलो हा दाजींचो वाडो. तेव्हा हय जेवण वगैरे आणि आपली गुरा वगैरे बा बांधत असत ते. सकाळी येऊन ते माळावरती पावसात गुरा इकडेच बांधायचे आणि सकाळी येऊन सोडायचे.
अनिल, तुला आता का म्हणजे कसं वाटतं सगळे माळावर येऊन? तुझे काय तुझे फिलिंग काय आहेत मग का म्हणजे आता सांग जरा.
फिलिंग आता मी पहिल्यांदाच इलाय, ठीक आहे.
हां हां
फिलिंग तर एकदम जबरदस्त हा.
म्हणजे बघ ना कसा आजोबांनी आपल्या.
आता तुम्ही बघाल, आता मी खैसून इलाव, इतक्या लांब इलाव, पण अजून दम लागाक नाही का, कारण का तो अड्रेनलिन हा अजून.
बरोबर. हां येस, अजून तू एनर्जी हा तुझ्यात कलची उरलेली.
हा हो, कलची कल आता काय काजूची भाजी खाल्लाय ना, ती एनर्जी आहे.
<laughs> यांची फुल एनर्जी हा.
आता आम्ही शेवया आणि रस खाऊन आलो आहे,
हो, तर
हां
त्यामुळे आमची एनर्जी वाढलेली आहे
आम्ही जिरवताव.
जी हां हां
आमच्या काकीन सकाळी सकाळी
मस्तपैकी.
पण बघ ना कसे आपल्या तुम्ही तुम्ही बघू बघू शकता कसे आजोबांनी आपल्या जेव्हा इकडे वाफे करायचे ते बघा ना, म्हणजे कसे पूर्वी आपण तिकडून येऊन इकडे ज- शेत जमीन केली जायची.
बनवलेलं.
आता ता तुमका कसा वाटता बघून?
तुम्ही बघाल येताना मध्ये
आता पडसरा, आता पड पडलेला सगळा. इथे आम्ही खालून तरवा घेऊन यायचो, पेंडके बांधून मी कर आणायचो ना.
कोण तुम्ही यायच्या? हां
हां, इथे नांगर धरायचं, शेती करायची, दुऱ्याचा पाणी पियायचा.
हां आमच्या अरुण काकांका थोडाफार अनुभव हा.
हां, इथे राहिलेलो पण आहे.
अरुण काका हयसरच शिकलेत ना, तर
हां,
हो हो
ते ह्याच्या वयाचे असताना ते शिकले.
आणि शेती केलेली आहे आम्ही, त्यामुळं माहिती आहे आम्हाला. इथे वाडा होता ना, कुठे वाडा?
हो बघा ह्यो दाजींचो वाडो.
हां, हा बारक्या इथं वाडा आणि पुढे गेलं की आपला वाडा येणार आहे.
हो हे बघा ह्यो दाजींचो वाडो. गुरा पहिली बांधत होती गुरा, म्हणजे सकाळी दाजी यायची पाच वाजता सहा वाजता, पावसात पण मग हे गुरा बांधली जायची आणि ते येऊन हे सोडायचे.
हे लोक ऐक, इथे केळीची झाडं लावायची, खंडोबाला वगैरे.
हां हां
तिथे केळीची पानं इकडनं काय सणसूद असलं तर केळीची पानं घेऊन आम्हाला पण द्यायचे भरपूर प्रमाणात.
ठीक आहे, बघा
हे बघा,
हे बघा केळीचाच आहे.
कुठे?
हे काय
हे बघा.
हां,
चला आता आता तुम्ही बघ बघू शकता या डुरं म्हणतात हय, हय आपली ही सगळी शेत जमीन दिसता ती आपल्या घरातल्यांची काय वाफे हयत सगळे. हे बघा ही झोपडी म्हणजे पावसात हय ढोरा चरवली जातात त्यासाठी झोपडी बांधली. हय पहिली मोठी झोपडी होती पण ती आता म्हणजे कोणी येत नाही इकडे, त्यामुळे ती काय ढोरा वगैरे जास्त सगळ्यांची कमी झाली, त्यामुळे आता कोणी येत नसल्यामुळे या सगळा ते पडलेला दिसता तुमका. आणि आता आम्ही ह्या सगळं आपण बघतो हे आपल्या घरातल्या म्हणजे आपल्या सर्वांची काही वाफे होत पूर्वी येऊन करायचे आपले आजोबा पंजोबा जशाच तसे मेरे दिसतात तुमका बघा. ह्या आपण प्रत्येकाने येऊन बघू का, या बघल्याशिवाय समजत नाही. असे आमचे पप्पा सगळे सांगायचे, बघू का या प्रत्येक पिढीक ह्या समजा का या.
अरुण काकांका पण काय विचारते जरा थोडाफार माहिती आहे काय? अरुण काका आता खंय इलो, थोडाफार तुमका काय माहिती आहे काय?
हो, आपण आता धुऱ्याच्या आजूबाजूला आलेलो आहे, पण ती आता परिस्थिती, आता जमिनीची परिस्थिती वाकडी तिकडी झालेली आहे.
हां,
पण ते एक एक धुऱ्याची जागा होती इथे.
पण तुम्ही बघा ना, अजूनही बघा म्हणजे आपले जे तुमचे आजोबा वगैरे इकडे शेती करायचे ना, आणि त्यांचे बघा तुमका काय वापे बिपे तुमका काय थोडे काय माहीत आहेत का इकडचे?
हो हो,
काय वाटतं?
नाही इथे फक्त वाड्याची,
काय सगळ्या आम्ही भरपूर दिवसांनी इला होय, भरपूर दिवसांनी.
हां,
आणि हेंका पण येऊन इला. आम्ही पावसाशिवाय येत नाही. हे काय हे जांभळा बिंबळा काढूक सुरू केल्यानी परी ते लय दमला, ह्या काय बसला. भूमी बघा किती घाम इलो.
वेदांत खंय गेलो?
पण आता फ्रेश वाटतंय इथे.
वेदांत तो बघा जांभळा काढता.
आता दोन मिनटं उभं राहिल्यानंतर एकदम हवा पाणी जी मस्त मिळाली आहे ना व्यवस्थित, त्यामुळे प्रसन्न वाटतंय.
फ्रेश वाटता.
आता ते तुम म्हणजे तुमचे आजोबा आणि म्हणत असतील की माझो नातू हय आज इलो हा की भरपूर दिवसान, त्यांका पण कसा तरी वाटत.
इलो म्हणून. हां, आमचो काय म्हणतात नातूचो अजून पंतू पंतू पण इलो बरोबर.
हा, पण तू हा हा मग त्यांका बरं वाटत बा भूमिक माझ्या पाय लागले पोरग्यांचे असं, बरोबर ना?
हा व्हिडिओ शूटिंग करता. हां, त्यांका बरा वाटत होता. हो हो, काही असू दे, त्यांनी राबलेली आहे ही जमीन, त्यामुळे त्यांना.
हा, मग इथे इथे घाम गाळलेलो असा त्यांनी, आणि त्या डोंगरावरून सगळे तेव्हा जनावरांसाठी चारो आणत असत, लाकडा तेव्हा जनावरांसाठी चारो आणत असत, लाकडा पण आणत असत.
हां हो, आणि लाकडं पण हो, आणि लाकडं पण लाकडं पण तिकडनं आणायचे, वरती जाऊन एकत्र करायचे आणि तिकडनं भारो बांधून खाली चालत यायचे असे.
हा,
एवढं कठीण आहे, जमणार नाही.
पण आता काय आताच्या माणसांका आता जमाचा नाही, पण हा आता ह्या जा आता आपण ज जतन करून ठेवू काय आणि त्या लक्षात ठेवू काय काय काय.
हो, हे बघा आता हे जे झाडं हिरवं सगळं दिसत आहे ह्या दिवसामध्ये पण, एप्रिल मे मध्ये पण, त्यामुळे हे ह्याला पाणी कुठून येत असेल असं आपण विचार करू शकतो, पण हे नैसर्गिक आहे.
हा,
बघा किती त्याला जिवंतपणा आहे. अजूनही मे एप्रिल मे महिन्यात तरी सुद्धा हिरवंगार दिसत आहे काय काय झाडं जी आहेत ती.
ह्यो बघा, ह्यो इथून ह्यो वाड असा कड सो त्या प्रत्येक ठिकाणाक नाव दिलेलं असायचं.
बघ अजून एक दे बस.
आता मी तुमका दाखवते, ही बघा ह्या डुऱ्याकडनं इकडे असे बाजू गेलास ना ही गाडी ती म्हणत पुंडलिक पुंडलिकांची गाडी म्हणत असत, पुंडलिक काकांची गाडी म्हणत अशी. ही बघा ती आती म्हणजे असे तेव्हा पूर्वजांनी काय काय अशी नावं दिलेली आहेत ती आपल्या मा म्हणजे आपल्या लक्षात ठेवणं महत्त्वाचं. आता ह्या ठिकाणात पण काहीतरी असं नाव असायचं, वावळ्याचे सकल असं म्हणत. हय वाडे आपले असायचे वाडे, आणि हय पण वाडे होते आपले, आपली पण घरातल्यांची काय आजोबा वगैरे गुरं वगैरे बांधायची, शेती आणि करायची इकडे. असा ह्या लक्षात ठेवणं गरजेचा. म्हणूनच आज मी अरुण काकांका आणि अनिलला घेऊन इलय. अनिलाक पण अनिलाक पण वाटलं की जाऊया माळावर, तोच बोललो काल संध्याकाळी फिरता फिरता. हे बघा ही हय हय झोपडी होती. म्हणजे आता आता एक दोन चार वर्षापूर्वी आपली म्हणजे गु- गुरा वगैरे होती ना, ती हय झोपडी होती.
हे बघा, इथे हे हे तशी वस्ती तशी
बघा हय विजय काका, आपले सुनील दाचे बाबा, माझे पप्पा म्हणजे तानाजी काका वगैरे का माझे काका. हे बघा हय हय सगळे काय करायचे, तिकडून खालून गुरा घेऊन यायचे आणि हय एक दोन तीन वाजेपर्यंत गुरा आपल्या एरियात अशी चाराक सोडवायचे आणि दोन तीन वाजेपर्यंत थांबायचे.
आणि इथे आणि इथे थांबायची,
हां, पावसाळ्यात.
कारण का इथे पाणी बिणीची सोय पण होती.
हां
नेरी घेऊन यायचे, तिथे नेरी करून मस्त की संध्या दुपारच्या नंतर तिकडे खाली उतरायचे. मग त्यांना रेस्ट पण मिळायची आणि गुरांना चारा पण मस्त की हिरवागार मिळायचा पाहिजे तेवढा.
हा बघा, हा जांभूळ पाडला दगडान.
हां, दगडान पाडल्या. मुंबईत सोना या,
अरे बापरे,
हा सोना
सोन्याच्या भाव विकलो आता.
भरपूर इली. हे ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ,
हा असा घ्यायचा,
हां,
ते बघ, घेऊन ये, घेऊन ये.
हो असा खायचा.
माहिती बघ, माहिती बघ.
बघ
काय भारी लागता.
फुकट.
हे इकडे दाखव, इकडे दाखव. हा चल, ते दाखव.
वेले उठ वेले उठ.
तीन नको, चार ठेव. हे बघा अशी आता आणि हम्म.
शेव मुंबईचो शेव हा.
बस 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 बस.
काय खंयसून आणला सो या पपल्याच्या दुकानात ना? पोरग्यांका सांगतात मुंबईचो आणि आणलाच पपल्याच्या दुकानात. ह्या बरा न्हय. हा, टेस्ट हयलीच आई.
त्याची टेस्ट बघ.
हे पोरग्यांका माहित आहे, रोज पोरगी खातात. आता मुंबईसून आणल्या म्हणून सांगतात, टेस्ट सांगतात पपल्याच्या दुकानात घेतल्यानी. <laughs> हसा नको. <laughs>
सेफ्टीसाठी कोयता आणलेला आहे आणि आकडी बा लावलेली आहे. का कारण
अरुण काकांनी आकडे आणि कोयतो आणल्यानी हा. असून आता ते ह्या घेऊन जातले.
जंगल
ही माझी
एक भारो ठरल्याप्रमाणे सांगण्याप्रमाणे भारो घेतल्यानी हा.
लाकडा घेऊन जात.
आणि आता चालले घराक चाललो लाकडा घेऊन. चार लाख चार काय घेणं पण घेतले नाही, म्हणजे व्हिडिओ काढूसाठी घेतले नाही, म्हणजे चार लाकडा घेतोय म्हणजे सा दाखवू काय ना. भारो घेऊन चाललोय घराक, म्हणजे बघतात कसा काय पुढे घेऊन जायत ता. हे बघा ही चारच किती मोजून मग माका वाटतं पाचच लाकडं होत, भारो पण नाही हा.
आकडी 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 दाखव,
चालले घराक चालले लाकडा घेऊन.
आकडी. हे बघा, हे ना शिकारीसाठी ज्याचे बसून जर तिथे बसून ना राखण करायची, डुकरं वगैरे आली तर, आणि आवाज द्यायचा हो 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 करून, मग डुकरं पळून जायची. असंच ह्या माणसाने मला एकदा फसवलेलं आहे, स्कूटरवरून पाठीमागे उतरून पळालेला आहे आणि रात्री बारा वाजता मला स्कूटरवर उभा करून पळालेला आहे पाठीमागे.
हा भेटला तरी.
<laughs>
चला आता जाऊया आम्ही
प्लीज प्लीज
आता आपण पुढच्या प्रवासाला
त्या डोंगरावरती आता.
ही नाही आपली
चाललोय.
हा, पुढच्या प्रवासाला त्या डोंगरावरती जायचा असा.
ही यांच्याकडे.
बघा हे पावसात ना मासे भरपूर चढतात, म्हणजे पावसात जेव्हा पहिलो पाऊस पडता तेव्हा ह्या हय भरपूर असं पाणी साठलेलं असतं आणि भरपूर असे मासे चढतात. जेव्हा नदीत पण चढले नसतं त्याच्या आधी हय मासे वाप्यांतून मासे चढतात. जेव्हा पाणी येता पहिली साखळी सुटता ना तेव्हा.
हेंका ना घळ म्हणतात, घळ म्हणजे ह्याच्यात पाणी असतं, ह्याच्यात कुर्ले मासे बिशे असतात, हेंका असे घळ म्हणतात ते.
पहिल्या पावसाला
आणि पाऊस हा पहिल्या पावसात म्हणजे पावसात ते ह्या पाणी साठ्यांमध्ये ते असे त्याचे घळ निर्माण होतात, त्याच्यात मासे पण भेटतात, खेकडे वगैरे हे बघा असे घळ पडलेले असतात.
हा, खेकडे वगैरे पण भेटतात. हे बघा, हा दुसरा गळ आणि हा एक तिसरा गळ.
पण पावसात येताना पण जपान येऊचा लागता, म्हणजे घळात पाय गेलो तर
काय दिसत नाही.
काढताना मुश्किल होणार.
म्हणजे पाय जरा दुखापत होऊ शकता.
आ हा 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 हो हो.
एक वाढवतो बघ. तुला सांग. रवी वाढवतो तुझं.
अरुण काकांना पण चलाक जमत नाही, आपण अरुण काका पण इले होत की त्यांनी कालच माका म्हटल्यानी माका पण बघूचा आजोबा पजोबा आमची शेती करायची, यांचे वाफे बी बघूचे होत.
अरे मी बघितलंय
फक्त त्यांनी इच्छा व्यक्त केल्यानी आणि म्हणाले मी म्हटले सकाळी जाऊया, जमत नाही हा पण चलतो. ह्या पायात पण त्यांच्या लागला होय खरचटला.
दुखापत होतच राहत.
आकडी कोयतो मानान अगदी जसे पहिले लाकडा तोडू घेत त्या वेस्ट एकदम तसंच कॉस्ट्युम परफेक्ट कॉस्ट्युम करून इले ते.
हे बघा आईना, हे बघ आईना वाट सरळ धबधब्यात जाऊची हा.
हा
आईना सरळ जायचा, वाटे विटे गावतात, छोटेसेच वाटे होत, छोटेसेच वाटे होत.
हे आमचो भाई युट्यूबर हा. हा
आईना सरळ जायचा, तडे दोन धबधबे गावतात. आम्ही पहिल्या धबधब्यावर गेला, पण दुसऱ्या धबधब्यावर आम्ही ह्या वर्षी जाऊ शकता. तुम्ही पण यावा.
हा ह्यो आमचो भाई युट्यूबर हा. म्हणजे कोकणात आमचे टॅलेंट पण तेवढाच असा.
गणपती
पोरगी जरी ह्या असली तरी कोकणात आमचे टॅलेंट भरघोस असा भरलेला असा. आता बी आता मी एक तरी काठी घेऊन जातलंय.
दोन.
हा आमचा हँडमेड ड्रोन.
हा नि निवासी क्रिएटिव्हिटी आहे.
हा निवासची क्रिएटिव्हिटी आहे. हँडमोड ड्रो हँडमेड ड्रोन आहे आमचा.
हा हे हेशीच्या काठीला अगोदर त्याच्यावरून जांभळं काढली आणि जांभळं काढल्यानंतर त्याच काठीला मोबाईल बांधला आणि शूटिंग करतोय आम्ही.
हँडमेड ड्रोन बाय Niwas Sawant.
आमचा नवीन ड्रोन, गावठी ड्रोन. चला आता आपण जाऊया ड्रोन कॅमेरा घेऊन.
अरे ती अशी हा खाली आहे, खाली आहे.
चला ही बघा आईना वाट आहे.
हा बरोबर आहे.
हा
आता परतीचा प्रवास चालू झाला. अरुण काका काही फोटो घेत आहेत, आपले क्षण इथे कैद करून घेत आहेत माळावरचे.
अरुण काका बघतात पहिले नेटवर्क लागता काय.
मी प्रयत्न करतोय इकडनं मोबाईल व्हिडिओ शूटिंग करायचा, गाव मुंबईला दाखवायचा, परंतु इकडनं नेटवर्क नसल्यामुळे लागत नाही आहे, तो प्रॉब्लेम झाला.
आणि आता माझा भाऊ अनिल याच्याकडे माझं सगळं सर्व समालोचन मी सोपवत आहे. व्हिडिओ शूट आता अनिल करेल. पुढचा परतीचा प्रवास आहे तो अनिल दाखवेल.
आता आम्ही आहे चढण, हा चढण चढताव. हे पोरं पोचले अगोदरच.
थांब थांब
येतो येतो. तर सध्या आमचा आमचा हा परतीचा प्रवास, वर खाली वर खाली जायचा आणि मग तुम्ही घराकडे पोचतला. आता ही वाट वेगळी आहे घराकडे जायची.
अरुण चला चल.
थांब थांब.
ही सापाची कात बघ, ही साप असा कात टाकतो आपले.
ही सापाची कात, ही त्याची डेड स्किन.
ही जाती जाती सापाची कात आहे. कोणी काय झालं रे आता?
अरे आहे बघ,
कोणी काय? ए इकडे चला, इकडे तुम्ही.
आता तुम्ही बघशाल तर या घनदाट जंगलातून आम्ही खाली येलो आणि इकडे आता तुमका दिसतली ती वस्ती.
ओ आणि अरुण काका इकडे तुम्ही चला चला. आणि अरुण काका चला.
ठीक आहे, म्हणजेच आम्ही आमच्या घराकडे पोचलो आता.
ए भौमिक
पाच दहा मिनिटात आम्ही घराकडे पोहोचा.
हा, आता हैसून चालत अजून पाच दहा मिनिटं. पण तुम्ही बघशाल ह्या जंगलातून वाट नाही, आम्ही वाट चुकला हो.
वाट चुकलो नाही हो,
वाट चुकलाव नाही हाव सरळ इला.
हा,
वाट चुकलो रे, बरोबर इलो ना?
आंबे दे बघा, हे
सांग.
हे आंबे बघा, हे बघा कसं कसं टॉपिक वळवता बघा, यांनीच दाखवला ना आमका ही वाट <laughs> म्हणून टॉपिक वळवता.
बघा आंबे, आंबे का बघा.
चला चला
कोकणी मेवा, खैरी खैरी आंबटा.
चला चला. ए चल भौमिक चल, तिकडे कुठे?
ठीक आहे,
होय
चला.
आता आम्ही चालला परत घराकडे.
ड्रोन शूट टेक्नॉलॉजी, ही टेक्नॉलॉजी फक्त कोकणातच. <laughs> टेक्नॉलॉजी कोकणाच्या बाहेर जात नाही. हा
नरड्याच्या बाहेर जाता नाही, कारण का आमच्या कोकणात लय युट्यूबर आहे, म्हणून नरड्याच्या बाहेर जात.
कलमा गावली तर होय तिथल्या देवीच्या देवाची पाहिजे वेदनाची.
चला चला आता
पिको आंबो दाखव, हे दाखव दाखव, हे पिको आंबो दाखव,
अरुण काका दमले हत का जातले.
दाखव दाखव. आमका पिको आंबो गावलेलो असा तो बघा वेदांच्या हातात हा. वेदांत दाखव आंबो. अरे देते बघ, अरे दाखव
अरुण काका आता आम्ही खैर माहिती का
बाळाकडे
आता कसा वाटला तुमका?
दाखव, देते देते लगेच देते.
मस्त.
Feeling grateful.
Fast.
Drone shoot.
ए दिला होता
त्याच्यात काय
विहीर दाखवूया यांका.
वीर साडे होती ना
हा आता आम्ही बरोबर आहे, तुमका खंय वचायचा होता नानांच्या घराकडे ना.
हा
चला तुम्ही पुढे चला, तुम्ही बरोबर हे करता.
यांच्या घराकडे पोचला होता शेडकडे.
कोणाच्या
हा
आपल्या?
हो
आता तिरकी येईल
चला ही बघा.
तुम्ही करा, तुम्ही करा, तुम्हाला घेतो सांगा. हा हा या
अरे या काय करतात हे पण दाखव हे.
ते नको, ते दाखवायचं ना आपण, ते दाखवायचं ना आपण.
काय ते? अरे बापरे, किती बघ जाऊ.
शुम चला मार्बलची दगडा दाखव सगळ्यांना. नवीन वीर हा वाटतं.
राना वनातनं वाट काढत काढत अखेर शेवटी माळरानाची सफर हा प्रवास इथेच संपतोय.
आणि तो बघा स्टँड,
गुड बाय,
आमचे अरुण काका, अनिल आणि या माझ्या छोट्या मित्रांचा हा प्रवास इथेच
good bye.
बहीण भावांचा, पुतण्या पुतणींचा.
संपतोय. हा तिथेच बोला. माळरानाची सफर हा प्रवास इथेच संपतोय. पुन्हा भेटू
या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब
मे महिन्यात
मे महिन्यात.
करा. आणि मे महिन्यात गावी या.
हा नक्कीच भेट द्या.
शेअर करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका, सबस्क्राईब करा
आणि या योगेशसाठी लाईक.
ओके,
आणि व्हिजिट अगेन.
बाळू मामा.
Visit again.